नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत ययाती भाग पहिला. माझी कहाणी मी का सांगत आहे माझे मलाच नीट कळत नाही. मी राजा आहे म्हणून का मी हे सारे सांगत आहे? मी राजा आहे? छे होतो. राजे राण्यांच्या गोष्टी लोक मोठ्या आवडीने ऐकतात. त्यांच्या प्रेमकथांत जगाला फार फार गोडी वाटते. मोठे मोठे कवी त्या कथांवर काव्य रचतात. माझी कहाणी ही सुद्धा एक प्रेमकथा. छे, ती कसली कथा आहे कुणाला ठाऊक. एखाद्या कवीचे मन वेधून घेण्यासारखे तिच्यात काही नाही हे मला कळते. पण केवळ एखाद्या राजाची कथा म्हणून काही ती सांगायला मी सिद्ध झालेलो नाही. या कहाणीच्या मुळाशी कोणत्याही प्रकारचा अभिमान नाही, अहंकार नाही, प्रदर्शन नाही. शेल्याची लक्तरे आहेत ही त्यात प्रदर्शन करण्यासारखे काय आहे? राजाच्या पोटी मी जन्माला आलो म्हणून राजा झालो, राजा म्हणून जगलो, त्यात माझा गुणदोष नाही. हस्तिनापूरच्या नहुष महाराजांच्या पोटी परमेश्वराने मला जन्म दिला. पित्याच्या मागून सरळ सिंहासनावर बसलो मी. त्यात कसले आहे मोठेपण? राजवाड्याच्या शिखरावर बसलेल्या कावळ्याकडे सुद्धा लोक कौतुकाने पाहतात. राजपुत्र न होता मी ऋषिकुमार झालो असतो तर माझे जीवन कसे झाले असते? शरद ऋतूतल्या नृत्यमग्न चांदण्या रात्रीसारखे की शिशिरातल्या अंधाऱ्या रात्रीसारखे? कोणी सांगावे. आश्रमात जन्माला येऊन मी अधिक सुखी झालो असतो. छे, या प्रश्नाचे उत्तर शोधून शोधूनही मला मिळत नाही. एक गोष्ट मात्र राहून राहून मनात येते. कदाचित माझी जीवन कहाणी अगदी साधी झाली असती, एखाद्या वल्कलासारखी. अनेक रंगांनी आणि विविध धाग्यांनी नटलेल्या राजवस्त्रांचे रूप तिला कधीच आले नसते. पण त्या वस्त्राचे सारे रंग काही मला सुखद वाटत नाहीत. असे असूनही माझी जीवनकथा सांगायला मी प्रवृत्त झालो आहे. ते का? या प्रवृत्तीच्या मागे कोणती प्रेरणा आहे? जखम उघडी करून दाखविली म्हणजे माणसाचे दुःख हलके होते. कुणी जवळ बसून विचारपूस केली की आजाऱ्याला बरे वाटते. आपुलकीच्या अश्रूंनी दुर्दैवी माणसाच्या मनातल्या वणवा विझतो. मला सुद्धा ते अश्रूच हवे आहेत का? ते काही असो, एक गोष्ट सत्य आहे. या कहाणीने माझे मन भरून गेले आहे. आषाढातल्या ढगाळ आभाळासारखे रात्रंदिवस मी विचारच विचार करीत आहे. ही कहाणी ऐकून एखाद्याला आयुष्याच्या मार्गातले खाच खळगे दिसतील, त्याला मी वेळेवर सावध केल्यासारखे होईल, अशी कल्पना मनाला सुखवून जाते. पण ती क्षणभरच. लगेच माझे मलाच वाटते, ही शुद्ध आत्मवंचना आहे. गुरुपत्नीच्या मोहाने कायमचा कलंक लावून घेणाऱ्या चंद्राची कथा कुणाला ठाऊक नाही?
अहिल्येच्या सौंदर्याने वेडावून गेलेल्या इंद्राला सहस्त्र भागांचा प्रसाद मिळाला, हे काय जगाला माहीत नाही? जग चुकते, त्या चुकीविषयी ऐकते, पण शिकत मात्र नाही. प्रत्येक मनुष्य आयुष्याच्या शेवटी थोडासा शहाणा होतो, पण तो दुसऱ्याला लागलेल्या ठेचांना नाही तर स्वतःला झालेल्या जखमांनी. हे मनात आले म्हणजे वाटते, कशाला सांगायची ही आपली विचित्र कहाणी. वेलीवर पुष्कळ फुले फुलतात. त्यांतली काही देवदेवतांच्या मूर्तीवर विराजमान होतात. त्यांना भक्तीने नमस्कार मिळतात. काही फुले राणीच्या केशकपालांचे सौंदर्य वृद्धिंगत करतात. महालातल्या मंचकावरचे विविध विलास ती आपल्या चिमुकल्या डोळ्यांनी पाहतात. काही फुले एखाद्या वेड्या माणसाच्या हाती पडतात. तो क्षणार्धात त्यांचा चोळामोळा करून टाकतो. या जगात जन्माला येणारी माणसेही अशीच असतात. काही दीर्घायुषी होतात, कुणी अकाली मरण पावतात, कुणी वैभवाच्या शिखरावर चढतात, कुणी दारिद्र्याच्या दरीत कोसळून पडतात, कुणी दुष्ट, कुणी सुष्ट, कुणी कुरूप, कुणी सुरूप. पण अंती ही सारी फुले मातीत मिसळून जातात. त्यांच्यामध्ये एवढे साम्य असते. ही सारी फुले कधी आपल्या कहाण्या सांगतात का? मग माणसाने आपल्या जीवनाला इतके महत्त्व का द्यावे? मागे किर्र रान, पुढे गर्द अरण्य, असे आहे हे जीवन. अज्ञाताच्या अंधकारात तर ते अधिकच भयान भासते. कुठल्या तरी चांदण्याचा मिणमिणणारा प्रकाश अधूनमधून या अरण्यातल्या पाऊलवाटेपर्यंत येऊन पोचतो. या पायवाटेवरून होणाऱ्या माणसाच्या प्रवासाला आपण जीवन म्हणतो. माझ्या या प्रवासाचं वर्णन करून सांगण्यासारखे काही थोडेसे घडले आहे. कदाचित हा माझा भ्रम असेल, पण मला तसे वाटते खरे. बालपणीचा ययाती, कुमारवयातील ययाती, यौवनात पदार्पण करणारा ययाती आणि प्रौढ झालेला ययाती हे सारे एक होते. पण आजचा ययाती त्यांच्यापेक्षा थोडा निराळा झाला आहे. त्यांच्याच शरीरात तो राहत आहे, पण त्यांना जे दिसत नव्हते ते त्याला दिसू लागले आहे. सर्वांनाच अगदी अंधुक का होईना दिसावे म्हणून स्वतःची कहाणी सांगायचा मोह त्याला अनावर होत आहे. लहानपणीच्या आठवणी किती नाजूक, किती मोहक, पण किती बहुरंगी असतात. जणू काही मोरपिसेच. माझ्या पहिल्या पहिल्या आठवणीत अग्नी आणि फुले ही परस्परांना बिलगून बसली आहेत, अगदी जुळ्या भावंडासारखी. पहिल्यापासून मला फुले फार फार आवडायची. अगदी लहान होतो तेव्हापासून. घटका घटका राजवाड्यातून दिसणाऱ्या प्रफुल्ल उद्यानाकडे मी एकटक लावून पाहत बसत असे. म्हणे रात्र झाली की मी ओक्साबोक्सा रडू लागे. मला थोपटून झोपविणाऱ्या दासीला मी तर खूप त्रास देत असे. कधी चिमटे काढ, कधी लाता झाड, कधी चावा घे असा माझा क्रम चाले. बागेतली सारी फुलं माझ्या मंचकावर आणून ठेव, मग मी झोपतो, असे मी एका दासीला म्हटले होते.
तिने हसत हसत दुसरीला ते सांगितले. दुसरीने कौतुक करीत ते उद्गार तिसरीच्या कानावर घातले. साऱ्या दासींच्या आणि सेवकाच्या तोंडी तोच विषय झाला. आईलाही माझ्या बोलण्याचे कौतुक वाटले. बाबांच्या पुढे मला उभा करीत ती म्हणाली, आमचा बाळ मोठा कवी होणार हं. बाबा तुच्छतेने हसले आणि उद्गारले, कवी? कवी होऊन काय मिळणार आहे ययूला? कवींनी जगातल्या सौंदर्याचं वर्णन केवढं करावं, पण त्या सर्व सुंदर गोष्टीचा मनसोक्त उपभोग केवळ वीर पुरुषच घेऊ शकतात. आपला ययू श्रेष्ठ वीर झाला पाहिजे. त्यानं एक नि दोन नाहीत नि शंभर अश्वमेध करायला हवेत. आपल्या पूर्वजांपैकी पुरुरवा महाराजांनी उर्वशीसारख्या अप्सरेला आपल्या भजनी लावलं होतं. मी स्वतः देवांचा पराभव केला आहे. इंद्रपदावर आरूढ होण्याचा आनंद उपभोगला आहे. ही परंपरा ययूने चालवायला हवी. बाबांचे हे सर्व संभाषण मी ऐकले, पण तेव्हा त्यातले मला काय कळले असेल देव जाणे. पुढे मोठेपणी माझ्या पराक्रमाचे कौतुक करताना आई बाबांच्या या बोलण्याचा उल्लेख करी. त्यामुळे त्यातला शब्द न शब्द मला पाठ झाला. अग्नीची आठवण अशीच आहे. आई ती वारंवार सांगे. माझे धनुर्विद्येचे शिक्षण संपल्यावर बाबांनी वर्षभर मला एका आश्रमात ठेवण्याचे ठरविले. मी आश्रमात जायला निघालो तेव्हा काही अगदी कुक्कबाळ नव्हतो. पण आईची माया आंधळी असते हेच खरे. सोळा वर्षाचा ययू वर्षभर आपल्यापासून दूर राहणार म्हणून आई एखाद्या लहान मुलासारखी डोळ्यांत उभे राहणारे पाणी पुन्हा पुन्हा पुशीत होती. तिने आपला कंप पावणारा हात माझ्या तोंडावरून किती वेळा फिरवला असेल याची गिनतीच करता येणार नाही. टिपे गाळीत तिने माझ्या मस्तकाचे अवधारण घेतले. मग सद्गदित स्वराने ती म्हणाली, ययू, मला तुझी फार काळजी वाटते बाबा. तू अगदी वेडा आहेस. लहानपणी अग्निशाळेत या ज्वाळा पाहून तू नाचायला लागायचास. एकदा त्या ज्वाळांतून ठिणग्या उडत होत्या, त्या पाहून तू टाळ्या पिटीत ओरडलास, फुलं फुलं. त्यावेळी मी तुला आवरलं म्हणून बरं, नाहीतर ती फुलं तोडायला तू धावला असतास. आवंढा गिळून ती पुढे म्हणाली, मुलं किती मोठी झाले तरी आईच्या दृष्टीत ते लहानच असतं. आश्रमात जीवाला जपून राहा हं. तिथल्या नदीत सुसरी असतील, अरण्यात श्वापदं दिसतील. कुठंही जीव धोक्यात घालू नकोस उगीच. ही फार पुढची आठवण झाली, पण तिच्या आधीच्या अर्धवटपणे आठवणाऱ्या आणि अर्धवट ऐकलेल्या अशा कितीतरी आठवणी माझ्या मनाच्या तळाशी पडून आहेत. मात्र त्यांचा आस्वाद घेण्यात आता रस वाटत नाही मला. काळ्याकुट्ट ढगांनी झाकोळून गेलेल्या आभाळातून मंद चांदणे झिरपावे तशा वाटतात त्या. तथापि त्यावेळची एक आठवण माझ्या मनात अगदी घर करून राहिली आहे.
जखमेचा व्रण राहतो ना तशी ती आहे. त्या आठवणीचा अर्थ परवा परवापर्यंत मला कळला नव्हता. पण आता आयुष्याच्या आरंभी ज्यात काही अर्थ नाही असे वाटते त्यातच खोल अर्थ भरलेला आहे असे आयुष्याच्या शेवटी आढळून येते. माझ्या आईची एक आवडती दासी होती. कलिका तिचे नाव. मला सुद्धा ती फार आवडे. अधूनमधून स्वप्नात सुद्धा दिसे. का ते मात्र काही कळत नसे. मी जी आठवण सांगतोय त्यावेळी फार तर सहा वर्षाचा असेन मी. खेळता खेळता कलिकेने मला धरले. अगदी घट्ट पोटाशी धरले. मी तिच्या मिठीतून सुटण्याची धडपड करू लागलो. तिने आपल्या बाहूंचा विळखा अधिकच दृढ केला. तिला कडकडून चावावे नि कशी झाली असे म्हणून टाळ्या पिटीत निसटून जावे असे माझ्या मनात आले. इतक्यात आपल्या छातीशी माझे मस्तक दाबून धरीत ती म्हणाली, अलीकडं फार अवखळ झालात हं युवराज. तान्हेपणी दूध पिताना कलिका हवी होती तुम्हाला. तेव्हा कसे देवासारखे पडून राहत होता माझ्या खांद्यावर. आणि आता? मी चकित होऊन प्रश्न केला, मी तुझं दूध पित होतो? कलिकेने हसत मान हलवली. पलीकडे तिची मुलगी अलका उभी होती, माझ्याच वयाची. तिच्याकडे बोट दाखवीत कलिका म्हणाली, या पोटच्या पोरीला वरचं दूध घातलं मी, नि तुम्हाला ते सारं विसरला वाटतं. मी अधिकच अस्वस्थ झालो. मी तिला विचारले, लहान मूल आईचं दूध पितात ना? हो. तू माझी आई आहेस? इकडे तिकडे भयभीत दृष्टीने पाहत ती हळूच म्हणाली, असं भलतं सलतं बोलू नये युवराज. धुमसणाऱ्या यज्ञकुंडातून नुसता धूर निघत राहावा तशी माझ्या बालमनाची स्थिती झाली. मी हस्तिनापूरचा राजपुत्र होतो, युवराज होतो. मग तान्हेपणी मी एका शूद्र दासीचे दूध का प्यालो? आईने आपले दूध मला का पाजले नाही? कलिकेचे दूध मी प्यालो आहे, मग तिला मी आई म्हणून का हाक मारू नये? ही कल्पना सुचताच माझ्या बालमनावरले दडपण सुरू झाली. मी कलिकेला मिठी मारून म्हणालो, आजपासून मी तुला आई म्हणणार. माझ्या तोंडावर हात ठेवीत ती म्हणाली, युवराज, महाराणी आपल्या आई आहेत. त्यांची सर मला कशी येईल? मी त्यांच्या पायाची धूळ आहे. मी चिडून प्रश्न केला, मग आईने मला आपलं दूध का पाजलं नाही? कलिका स्तब्ध राहिली. मी रागारागाने ओरडलो, तिने मला आपलं दूध का पाजलं नाही? सशाच्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहत कलिका माझ्या कानात कुजबुजली, मूल अंगावर पाजलं की बायकांचं रूप कोमेजून जातं म्हणे. कलिकेच्या त्या उद्गारांचा त्यावेळी मला नीटसा अर्थ कळला नाही. पण एक गोष्ट मात्र माझ्या अगदी जिव्हारी लागून राहिली. माझ्या हक्काचे काहीतरी माझ्यापासून हिरावून घेतले गेले होते. मला एका मोठ्या सुखाला वंचित केले होते. आणि ते कुणी? तर प्रत्यक्ष जन्मदात्या आईने. नि ते कशासाठी? तर आपले रूप टिकावे म्हणून. आईसुद्धा इतकी स्वार्थी असते? छे, आईचे माझ्यावर प्रेम नाही, तिचे प्रेम आहे स्वतःच्या सौंदर्यावर. पुढील कहाणीसाठी पुढचा भाग नक्की पहा. ययाती. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.